सप्रेम जय महाराष्ट्र. कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे कार्यकर्ता त्यांच्या सहकार्याने आज आम्ही नुपूरनगर शाखामध्ये स्नेहानुबंध सामाजिक प्रतिष्ठान एक संस्था चालवत आहे. या संस्थाच्या माध्यमाने गोर गरीब आणि गरजू लोकाला जे जे गरज आहे ते आम्ही त्याला पोचवत आहे. आज आमच्या सोबत हेमलता सारवरकर ताई आहे. एक शिलाई मशीन म्हणजे घरी कपडा वपडा शिव चा शिलाई मशीन वापरून घरचा गुजराण चालवत आहे. आज त्यांनी आमच्याकडे आले होते, त्यांना शिलाई मशीनची गरज होती. आज आम्ही स्नेहानुबंध सामाजिक प्रतिष्ठानतर्फे एक शिलाई मशीन त्याला देत आहे, जेणेकरून ते पुढे त्यांचा घरचा गुजराण चालवू शकतात आणि एक कपडा शिवून जे त्यांच्या मुलाचं शिक्षण आहे, काहीतरी घरचं राशन पाणी जे आहे ते चालवू शकते. धन्यवाद.
सगळ्यांचे पहिले आभार मानते. ह्या मशीनसाठी मी अप्लाय केला होता, ते मला आज पूर्णपणे झालंय. आणि सगळ्यांना, सगळ्या देवांचे, सगळ्या सगळ्यांना मी आशीर्वाद देते की सगळ्यांचं जे काय आहे मन मनोभाव पूर्ण होऊ दे. ज्यांच्या जे काय मनोभाव छोट्या मोठ्या सगळ्या शाखेच्या प्रत्येक माणसांच्या जे आपण आज दुःख भोगतो ते प्रत्येकाच्या नशिबात आ- येता कामा नये आणि सगळ्यांना मदत करावी हीच सगळ्यांकडे अपेक्षा करते. आणि सगळ्यांच्या चांगलं जे काय मनात असेल ते पूर्ण होऊन दे. शाखा अशी चालू द्या, सगळ्यांची मदतीचे हात असे सगळ्यांमध्ये राहू द्या.